नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात या पाच गोष्टी तुमच्या सोबत तुमच्या घरात झाल्या तर समजा लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झाली आहे, लक्ष्मीची कृपा तुमच्यावर तुमच्या घरावर झाली आहे. फक्त या पाच गोष्टी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष द्यावे की आपल्यासोबत या पाच गोष्टी होत आहेत का, झाल्या तर नाही. आणि यामुळेच आपल्याला कळतं की आपल्यावर लक्ष्मीची कृपा झालेली आहे की नाही. आता हे पाच संकेत, या पाच गोष्टी कोणत्या? तर पहिली आहे ती म्हणजे आपल्याला जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठून धनलाभ झाला, कुठून काही पैसे मिळाले किंवा रस्त्यावर चालताना पैसे सापडले तर समजावे लक्ष्मी कृपा आपल्यावर झाली आहे, लक्ष्मी प्रसन्न झाली आहे. दुसरी गोष्ट, स्वप्नात जर आपल्याला लक्ष्मी माता दिसली किंवा सुहासिनी विवाहित महिला आपल्याला स्वप्नात दिसली तर समजावे लक्ष्मी प्रसन्न झाली आहे, लक्ष्मी कृपा झालेली आहे. तिसरी गोष्ट, आपल्या घरी कोणीतरी मागणारी स्त्री आली तर तिला कधीच खाली हात पाठवू नका, तिचा पाहुणचार करा, तिला काहीतरी द्या. हे पण संकेत असते की लक्ष्मी प्रसन्न झाली आहे. मित्रांनो, घरात जर आपल्या परिवारात मुलीचा जन्म झाला मार्गशीर्ष महिन्यात तर समजावे लक्ष्मी तुमच्या घरी आली, लक्ष्मी कृपा तुमच्यावर झाली. मित्रांनो, पाचवे संकेत, जर आपण देवपूजा करतो आहे, देवांची पूजा करत आहे, तेव्हा आपल्याला कुठून तरी कोणता सुगंध आला, खूप चांगला सुगंध आला तर समजावे दैवीय कृपा आपल्यावर झाली आहे, लक्ष्मीची कृपा आपल्यावर झाली आहे, लक्ष्मी प्रसन्न झाली आहे. तर मित्रांनो, हे पाच संकेत होते. हे जर तुमच्या सोबत झाले, या पाच गोष्टी तुमच्या सोबत झाल्या तर समजावे लक्ष्मी प्रसन्न झाली आहे, लक्ष्मी कृपा झालेली आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.